मला कॉल कर, मी हे करतो.
विषय झालाय जरा पाण्याचा, जरा प्रॉब्लेम झालाय आमचा. थोडा डिपॉझिट द्यावं लागतं आणि कॅन्ड पण लागतं.
पाण्याचं नाही रे, कॅन नाही आपल्याकडे.
तर कॅन्ड बी नाही आणि डिपॉझिट बी नाही. पार्टी. ए अरे चालत आलो होय तुम्ही. अजून एखादी गाडी आणली असते मी.
तुम्हाला आहे घाला, मी म्हणत होतो बारावाला आहे घाला.
वाजव वाजव भाई. अरे झाल्या, डायरेक्ट गाडी उडली माहिती काय आता? काय काय झालं मंडळी? तर सुम्याच्या पॅन्टीवर हे मला वाईट वाटतं रे खरं. खरंच मला वाईट वाटतंय, पण मी हसतोय का काय माहिती. तू एवढा क्यूट आहे ना, ऐक ना, तू एवढा क्यूट आहे ना, ते चिक्कल ओढलं तरी ते सेक्सी आहे माहितीये का?
बस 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 बस, भावना पोचल्या. ए आणायला सांगत होतो.
चले भाई, लय दमलो. पाण्याची बाटली आणली अख्खी 20 लिटरची, 1-1.5 किलोमीटर.
नाही, ते ऑलरेडी.
ए त्याचा विचार करू नका. चवळ आहे, चवळ अंतरा आणि विशाल तबला आणि बासरी दोन्ही वाजवणार आहे आणि ऐकत बसा. ए भाई तू चालू कर, बनवायला चालू कर.
आधी तुझी शिजवा.
ए मला बनवायला ते आणि मला पटापट आहे ना जाळाचं करून दे.
ए पटकन घ्या भाई, पाऊस खरंच पडेल.
काम करून दे जाळाचं, तवर मी बघतो काय काय आहे आपल्याकडे.
काय बघतो? जाळ लावून घे गपचूप. बघ की काय बघतो म्हणजे.
जागा नंबर एक बाबा.
अरे फोन कोणाचे धरे सोने तुझे फोन लावा चूल आहे.
आचार्य हा पळी विसरला, उलात नाही विसरला, त्यामुळे हे बघा या सगळ्यांचं नियोजन चाललंय या प्रकारे असं सगळ्यांनी.
शपथ काठी ए यार, याला काय अर्थ आहे राव.
मग काय कुठं हात घालायचे काय?
दोन रे
हा मग समज 90 दर 1.5 लिटरची 90 90 1.5 लिटरची कुठं बाटली असते सुमे?
150 रुपयाला एक.
120 आणि 120 किती?
200, 240.
Misal pav कर ना ते असं असं.
अरे ते ठेवून टाक.
हा घेतो ना.
अरे तसे बी काय नाही करणार तू.
सोन्या इकडे.
आम्ही हो इथं मस्त बनवतोय, एकदम भारी बनवतोय, खायला मज्जा येणार आहे आता.
ए इकडे लवकर. अरे इकडे ये भाई.
Cheers for what. मला पण दे की राव वाटी.
देतोय देतोय, तुझ्या तुला तर देणार आहे भाई पहिलं.
नंबरच टाकू का? ए, तुझा नंबर टाकू का डायरेक्ट?
नको नको, गरज नाही.
ADM for.
जोपर्यंत आहे ना काहीच करणार नाही.
लिंबू दे रे बाबा.
यार लिंबू देणार काय राव तुम्ही थांबलाय तर लिंबू राव.
मंडळी, आमच्या सोन्याला कांदा आवडत नाही, सो ते निवडून खातोय.
सोने ते पेस्ट येडे अख्खी तुम्ही सर तू काय शेवट तसं बी तू
<laughs> त्या ते पेज केले रे आम्ही.
अरे रस्सा घे ना, एवढस रस्सा तरी घे एवढं.
मंडळी, तर तुम्हाला सांगतो मी, हा व्हिडिओ एवढा काही चांगला नाहीये, मला पण माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे. एवढं तर अक्कल मला पण आहे आणि तुमची अक्कल काढत नाही मी, ते बरं नाही दिसत ना तुम्ही subscribe करता.
अय अय ऐका.
तर सांगतो एवढं आता स्प्राईट राहिलंय आणि पोट भरले म्हणजे मित्रांनो मी आहे ना 25 पाव खाल्लेत. विचार करा मंडळी, तुम्ही खाऊ शकता का नाही खाऊ शकत, कारण की माझं तेवढं हेच आहे. तर <laughs> हे डबल मिनिंगचे माझे सगळे मित्र, म्हणून ते जोक्स मी कव्हर नाही करू शकत. So sorry for that. Let's enjoy the Thums Up. Cheers for हा स्प्राईट आहे, स्प्राईट ऐक ना रे. Cheers for
Dhoni.
Cheers for Dhoni. बरं, चीअर्स फॉर धोनी.
न जाना के
यो मैनू प्यार करती है,
सच्चे मुठे वो मर दिए.
हम तुम जीवाहून प्यारा रे तूच माझा यारा, तुझ्यावरचा वार दोस्ता झेलीन मी, हिम्मत कोणाची वार करण्याची.
A few moments later.
नाही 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 नाही, ते तुटायची नाही, ती दोस्ती तुटायची नाही. ह्या माणसामुळे ना पळी विसरली, ह्याच माणसामुळे उलातनं पण विसरलं, तर ह्याच माणसामुळे रितेच्या गाडीची अर्धी टाकी खाली झाली. तर याबद्दल तुझं काय म्हणणं आहे? जा पाहुणे काहीतरी बोल, पाहुणे आलं लगेच जा, पण बोलून जा.
माझ्यामुळे तर सगळ्यांनी
हा मंडळी, हा नसताना तर आम्हाला काय काय खूपच छान बनवतो तो. जर एखादी गोड मुलगी बघत असेल तर स्थळ देवाची उरुळी प्रफुल सोनकांबळे, ती बघू शकते. हा
आहे बाबा.
आणि काही दिवसांनी डॉक्टर होणार आहे तो.
ह्याच ई सेवा केंद्र. बोल बोल बोल, काहीतरी बोल.
काय नाही, सगळ्यांना मज्जा आली, सगळ्यांनी खाल्लं आणि गेले सगळे.
तुझं बोल ना, तर सगळे बोलतील ना त्यांचं त्यांचं.
माझं काय नाही, मी बनवलं, मी पण खाल्लं.
अरे तुझा अनुभव सांग, तुला काय वाटलं ते सांग सगळ्यांचं काय.
लय मजा आली.
सुमित भाई,
ह्याच्यापेक्षा जास्त वाटलं.
आता सगळे पुरी बघणार माझा ब्लॉग बस. तर खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, सुमितला एका दिवशी 3-3 प्रपोज येतात, 2-2 स्नॅपला रिक्वेस्ट येतात पोरींच्या. बरं, the most handsome and powerful person in Devachi Uruli. ह्याचे बायचे बघा, ह्यांनी खूप सारे फिटनेस चॅलेंजेस घेतल्यात आणि त्याच्यात तो यशस्वी ठरलाय.
नका रे.
तर आपण फिटनेस एक्सपर्ट सोन्या दादा, तर आजची पार्टी कशी होती आणि तुमचा चीट?
एकदम मस्त होती, अप्रतिम होती.
A few moments later.
काय बोलताच येत नाही. आमचे मित्र सुमित एक इकडे
दिवस बंगाल होता प्रफुलची मिसळ खायपर्यंत.
नाही, हाय रस्ता आहे, गावात न जावा, चांगला आहे.
मिसळ खाल्ली, मजा आली. थोडी उचकोचकी केली प्रफुलची, मजा आली दिवसात. जरा काय ते वेगळं करायला भेटलं.
आहे इकडून जावा मग.
बाकी जय हिंद, जय महाराष्ट्र. मी म्हणलं होतं मागच्या ब्लॉग मध्ये सूरज चव्हाणला जिंकवा, सूरज चव्हाण जिंकला माझा.
तीन जण वस्तीच्या तिथनं राईट.
माझं असं काही ठरलं नव्हतं काय वाजवणार वगैरे काय, आणि असं वाटलं पण नव्हतं एवढी मजा येईल म्हणून, पण सगळ्यांनी चांगलं सहकार्य केलं आणि खूप मजा आली. तर आजचा दिवस हा लक्षात ठेवण्याजोगा होता आणि हा खूप मजा आली.
भाई इंटरव्ह्यू देतोय एबीपी माझा
हे माझं काय नाही बाबा, मला नाही बोलायचं.
Yash
यशस्वी.
ये ना.
Yash Yash बोल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब
सांग की
काय नाही,
करा.
मन काका मला मजा आली.
जेवण मस्त होतं, पण त्याच्यावरही मस्त होतं आपलं तबला कार्य.
हा, पण पावभाजीत मीठ जास्त पडलं.
पावभाजी म्हणजे पावभाजी नाही, misal pav.
मिसळ पाव रे.
ए, नाही रे, म्हणलं बाई खोटे बर का सगळं.
मन की
आणि काय काय म्हणतात आणि
उचकोचकी मग काय अजून काय?
गाण्याची मैफिल.
गाण्याची मैफिल.
फ्री फायर खेळायला मजा आली.
ए आज सोन्याची तर्रीची आयडिया आवडली कधी सांग.
आणि सोन्याचे टिप्स पण आवडले मारले.
कधी मारले?
मारले होते का मला?
सगळ्यांचं झालं आता आहे ना, Yash सांगणार आहे त्याला काय आवडलं.
आणि त्या रित्याचं राहिले की यश काय
तर तुम्हाला सांगतो बरं का, रित्याच्या
अग्रीमेंट केलाय.
रित्याला घे.
परीने सगळ्या परीने मी सांगतो भाई, एवढी जन्नत मिसळ बनवली होती ना, शपथ जन्नत पेक्षा पण क्यूट होती अशी ह्याची मिसळ आणि एवढी गोड. म्हणजे लय खऱ्या अर्थाने सांगतोय, मिसळ तिखट होती पण ज्यांनी बनवली ना तो माणूस खरंच खूप गोड आहे.
तो.
लाईक करा.